नमस्कार फ्रेंड्स.
शनिवारचा दिवस हा भगवान शनिदेवाला समर्पित असतो. शनिदेवाला न्यायाचा देवता म्हटलं जातं. अशी मान्यता आहे की शनिदेव सर्व कर्माचा हिशोब ठेवतात आणि तसेच फळ देतात. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. या वाक्याचा अर्थ असा की आपण जे कर्म करतो त्याचप्रमाणे आपल्याला फळ मिळते. कर्म सिद्धांतानुसार आपल्या जीवनात जे घडत आहे ते आधी आपण केलेल्या कर्माची प्रतिक्रिया आहे. ज्योतिषशास्त्रात शनीला महत्त्वाचे स्थान आहे. प्रत्येकजण त्याच्या क्रोधाला घाबरतो. कुंडलीमध्ये शनी दोष, महादशा, साडेसाती असलेल्या व्यक्तींना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. अशा अडचणींचा सामना करावा लागतो. त्यासाठी त्यांच्यावर जर शनिदेवाची कृपा झाली तर त्यांना कुठल्याही समस्या येत नाहीत, कामात यश मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक चांगले कर्म करतात त्यांच्यावर शनिदेवाचा अशुभ परिणाम होत नाही. चला तर शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काय करावे हे जाणून घेऊया. शनिवारी कोणती कामे करावीत आणि कुठले दान करावे. शनिदेवाला न्यायाची देवता, कर्मफलदाता म्हटलं जातं. जे लोक सत्य आणि न्यायाची साथ देतात त्या लोकांवर शनिदेवाची कृपा नेहमी राहते. ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे की घर स्वच्छ ठेवल्याने, परिश्रम केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मोहरीचे तेल शनिवारी दान करावे. शनी मंदिरात जावे, मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, यामुळे सर्व कष्टातून मुक्तता मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी मिठाची खरेदी करू नये, त्यामुळे कर्ज होते असे सांगितले जाते. आणखी म्हणजे शनिवारी या दिवशी लोखंडाचं सामान देखील खरेदी करू नये. शनिदोष कमी करण्यासाठी शनिवारी काळ्या वस्तू दान कराव्यात. शनिवारी मोहरीचे तेल, काळे उडीद दान करणे शुभ मानले जाते. याशिवाय मोहरीचे तेल अर्पण करून दान दिल्याने शनिदेव प्रसन्न होतात असेही मानले जाते. शनीची वाईट दृष्टी आणि क्रोध टाळण्यासाठी हिंदू धर्मामध्ये अनेक उपाय सांगितले आहेत. शनिदेवाची पूजा शनिवारी केल्यास ते प्रसन्न होतात. पूजेच्या वेळी मोहरीचे तेल आणि काळे तेल शनिदेवाला अर्पण करावेत. यामुळे कुंडलीत शनी बलवान होतो, त्यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनात प्रगती होते. शनी कमजोर असल्यास व्यवसायात समस्या, नोकरीत नुकसान, पदोन्नतीमध्ये अडथळा, कर्ज अशा समस्यांना सामोरे जावे लागते. ज्या लोकांना शनीच्या नकारात्मक प्रभावापासून संरक्षण मिळवायचे त्यांनी सातमुखी रुद्राक्ष धारण करावा, हे देखील फायदेशीर ठरते. शनिवारी अखंड उडीद, काळे तीळ, लोखंड, तेल, काळे वस्त्र दान करावेत. यामुळे शनिदोष कमजोर होतो. शनिदेवाची उपासना केल्याने शुभफळ मिळते. उत्पन्नाचे नवे मार्गही खुले होतात. शनिवारी शनी चालिसाचे पठण करावे, त्यामुळे शनिदेवाची कृपा होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अत्यंत प्रभावी अशा ओम शम शनिश्चराय नमः या शनिदेवाच्या मंत्राचा जप करावा. या मंत्राच्या जपामुळे सर्व संकटे दूर होतात आणि शनिदेवाची कृपा राहते. या मंत्राचा जप केल्याने शनीची साडेसाती, महादशा, त्यांचे अशुभ परिणाम कमी होण्यास मदत मिळते. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.